नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत लाल चटणी. ही लाल चटणी तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे काही मिरच्या लागणार आहे सुक्या. तर मी इथे सात मिरच्या घेतलेल्या आहेत. एक लहानसा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसा हा कांदा घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल, ऐच्छिक आहे. पण हा कांदा जर चटणीमध्ये घेतलात ना तर चटणी खूप छान होते, एकदा नक्की करून बघा. त्यानंतर पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं असं कट करून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. जेव्हा आपण चटणी बनवणार तेव्हा हे शेवटला टाकायचं आहे, जेणेकरून हे दाताखाली आलं ना तर ही चटणी खूप छान लागते. आणि इथे सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, अगदी लहानशी पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि बाजूला आपल्याला इथे मीठही घ्यायचं आहे चवीनुसार. तर आता इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं अगदी कोरडं असलं पाहिजे, जराही पाणी यामध्ये असता कामा नये. आता ह्या मिरच्या आपल्याला यामध्ये तोडून घालायचे. आता आपण मिरची वाटून घेऊया. तर मिरची आपल्याला अशी जाडसरच आधी वाटून घ्यायची आहे. इथे मी आता दुसरं भांडं घेत आहे कारण ते भांडं खराब झालेलं आहे. आता यामध्ये हे सुकं खोबरं घालूया, त्यानंतर लसूण, कांदा घालायचा आहे. तर सर्वात आधी हे वाटून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आधी थोडंच घाला, लागलं तर नंतरही आपल्याला घालता येईल. आता हे तुकडे घालूया जे आपण सुक्या खोबऱ्याचे कट करून घेतले आणि एक दोनदा फिरून घ्यायचं आहे. परत एकदा आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. थोडी चटणी जाडसरच ठेवायची आहे, अगदी बारीक करायची नाही. तर आता चटणी झालेली आहे, काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर आपली सुकी लाल चटणी तयार आहे. ही चटणी मी माझ्या आईच्या पद्धतीची बनवली. एकदा तुम्ही नक्की घरी करून बघा आणि भाकरीसोबत खाऊन पहा आणि मला छानशी कमेंट करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.